रामकृष्ण हरी. मी sushen naikwade. जगद्गुरु तुकोबारायांच्या बीजेच्या निमित्तानं जगद्गुरु तुकोबारायांना शतशः नमन. आपणा सर्वांना जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवन चरित्राची अल्पशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे, कारण आज जगद्गुरु तुकोबारायांची बीज. जगद्गुरु तुकोबारायांना तत्कालीन परिस्थितीमध्ये देहू निवासी असताना आपण आठ पिढ्यांची परंपरा म्हणतो. म्हणजे विश्वंभर बाबा हे जगद्गुरु तुकोबारायांचे आठवे पूर्वज. सात पिढ्या मागे गेल्याच्या नंतर जगद्गुरु तुकोबारायांचे जे पूर्वज आहेत ते विश्वंभर बाबा. आणि विश्वंभर बाबाला त्यांच्या आईनं सांगितलेलं की बाबा आपली पिढ्यानं पिढ्याची पंढरपूरची वारी आहे ती चालू ठेव. आईनं सांगितलेलं, हं म्हणजे किती पूर्वीपासून जगद्गुरु तुकोबारायांच्या घरामध्ये पंढरपूरची वारी चालू होती आणि ही विश्वंभर बाबांनी अविरत चालू ठेवली. त्यांचं एक कार्य खूप मोठं होतं. आणि त्याच नंतरच्या आठव्या पिढीमध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म झाला. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय बोलतात की माझ्या वडिलाची मिराजिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. आता साधी गोष्ट आहे, विचार करण्या लावणारी गोष्ट आहे की कोणीही कुणाच्या घरामध्ये उगाच जन्माला येत नाही, त्याला पूर्व पुण्यही असावी लागते. आणि ते जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगातून सुद्धा बऱ्याच वेळेला स्पष्ट झालेलं आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बीज जर शुद्ध असेल तर फळ शुद्ध होतं अथवा नाही. म्हणजे कुठंतरी परंपरा लागते. कुणी कुणाच्या पोटी उगाच जन्माला येत नाही. जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म त्या घराण्यात झाला होता ज्या घराण्याला प्रचंड मोठी परंपरा होती. आणि जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग हे त्यांचे अनुभव आहेत. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग हे त्यांचे अनुभव त्यांनी व्यक्त केलेले आहेत. प्रत्येक अभंगातून त्यांचा अनुभव दिसतो. अनुभव आलिया अंगा ते या जगात येत असे, विना अनुभवाचं त्यांनी दिलेलं नाहीये. आणि ही जी गाथेमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व अभंग आहेत, वेगवेगळ्या विषयाला टच करणारे आहेत. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायांसारखे संत पुन्हा होणे नाही, म्हणून तुका झालाशे कळस.
तुकोबारायांचं जीवनचरित्र पाहिल्याच्या नंतर सालोमालो आणि मंबाजी या दोन व्यक्तीनं आयुष्यभर तुकोबारायांना त्रास देण्याचं काम केलं. जगत जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र एक सांगतं, कुठल्याही महापुरुषांचं चरित्र घ्या, त्यामध्ये कोणी ना कोणी विलन असतंच. आयुष्यात बऱ्याच चांगल्या लोकांना त्या गावच्या लोकांचा, तिथल्या विलनचा त्रास झालेला आहे आणि हे रिअल विलन विलन आहेत, फक्त चित्रपटापुरते मर्यादित नाही. सालोमालोनी तसेच अभंग लिहायचं, त्यांची कॉपी करायची, स्वतःचं नाव पुढे लावायचं, असे अनेक प्रकार केले. मंबाजीनं भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न केला. तुकोबारायांच्या प्रॉपर्टीवर सुद्धा त्यांनी शेवटी शेवटी शंका घेतली की नाही त्यांच्याकडं, तुकोबारायांनी हे सगळं वाटलं होतं, दुष्काळात काही राहिलं नव्हतं, लोकांना वाटलं होतं, कर्जमाफी केली होती, पण तरी सुद्धा तुकोबारायांच्या घरात भरपूर आहे अशी तुकोबारायावर शंका घेणारे सालोमालो आणि मंबाजी. त्यामध्ये वाघोलीच्या रामेश्वर भट्टाचं नाव येतं, पण रामेश्वर भट्टांना पश्चाताप झाला होता आणि म्हणून रामेश्वर भट्ट म्हणत होते, तुका विष्णू नाही तुझ्या, तुकोबाराय साक्षात भगवंत आहेत. ही परिचिती रामेश्वर भट्टांना आली आणि म्हणून तत्कालीन परिस्थितीत ज्यांचा ज्यांचा त्रास झाला त्यातला एक त्रास देणाऱ्यानंच तुकोबारायावरती आरती म्हणावी. काहीला गुण येतो, काहीला गुण येत नाही. सध्याच्या परिस्थितीत ते तसंच असतं. काही लोकांना तुमचा चांगलेपणा कळल्याच्या नंतर त्यांना पश्चाताप होतो, त्रास देणं बंद करतात. काही लोक मात्र तुम्ही कितीही चांगलं वागा, शेवटपर्यंत चांगलं वागा, ते मात्र शेवटपर्यंत त्रासच देणार. कारण माणसाच्या दृष्टीचं ऑपरेशन करता येतं, दृष्टिकोनाचं नाही. जर एखाद्याचा तुमच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोनच चुकीचा असेल, निगेटिव्ह असेल, तर त्याचं कधी ऑपरेशन करता येत नाही. आणि तुकोबारायांच्या बाबतीत ते झालं. सालोमालो आणि मंबाजी यांना आयुष्यभर कधी गुण आलाच नाही. त्यांनी शेवटपर्यंत तुकोबारायांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुकोबाराया मंदिरात गेल्याच्या नंतर काटे वाटावर टाकणं, त्यांच्या जनावरांना मारणं, त्रास देणं, वेळोवेळी त्रास दिला. एकदा तर बाई पाठवून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आणि तुकोबारायांचे त्यावेळी एक अभंगाची निर्मिती आहे, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. म्हणजे तुकोबारायांचे अभंग हे त्या त्यावेळी निर्माण झालेले आहेत. ज्या ज्यावेळी त्यांच्यावर संकट आली त्या त्यावेळी रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षीही सुस्वरे आळविते. ज्या वेळेला ते एकांतात जात आहेत, तिथलं दृश्य पाहतायत, त्यावेळी त्यांच्या मुखातून अभंग बाहेर पडतायत. अभंगाची निर्मिती ही तुकोबारायांची अनुभूती आहे, ते अनुभव आहेत. आणि संत नामदेवरायांचं उर्वरित काम करण्यासाठी तुकोबारायांचा अवतार असं आपण समजतोय. संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र वाचल्याच्या नंतर दुष्काळामध्ये झालेली हाल, स्वतःचं मूल डोळ्या देखत जात आहे, पूर्वीची पत्नी पुरेसं अन्न खायला मिळालं नाही, सगळं वाटलं होतं, दुष्काळ प्रचंड पडला होता, जे हवं ते खायला मिळत नव्हतं. आजारी माणसाला बऱ्याच गोष्टी, काही गोष्टी खायच्या नाहीत, काही गोष्टी खाव्या लागतात, ज्या खाव्या लागतात त्या मिळत नाहीत, ही परिस्थिती आलेली होती. एक भाऊ हे सगळ्या संसाराचा गाडा सोडून निघून गेला होता. छोटा भाऊ लहान होता, मधले भाऊ तुकोबाराय, मोठ्या भावाचं नाव सावजी, जगद्गुरु तुकोबाराय मधवे, कान्होबा लहान होता आणि म्हणून सगळी जिम्मेदारी त्यांच्यावर होती. वडिलांचा विश्वास त्यांच्यावर होता की तू चांगला हे सगळा प्रपंच चालवशील, मोठा भाऊ पाहत नाहीये, छोटा अजून छोटा आहे, तुझ्यावर जिम्मेदारी आहे. घराची जिम्मेदारी त्यांच्यावरच होती आणि विठ्ठलाची जिम्मेदारी त्यांच्यावरच होती. पण तुकोबारायानं प्रपंचाला वेळ देण्याऐवजी त्यांनी परमार्थाला वेळ दिला आणि जगद्गुरु तुकोबारायांची ख्याती महाराष्ट्रच नव्हे देशभर, भारतभर आणि जगभर पसरली आणि ते जगद्गुरु झाले. म्हणून अशा या जगद्गुरु तुकोबारायांना शतशः नमन, कोटी कोटी नमन जगद्गुरु तुकोबारायांच्या बीजेच्या निमित्तानं. ही तुम्हाला अल्पशी माहिती असावी म्हणून माझ्या सर्व यूट्यूबर्सला, माझ्या फॉलोअर्सला, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं चॅनल, अशा लोकांना ही सदरील माहिती मिळावी असे वेगवेगळे व्हिडिओ मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आणि म्हणून भाषण कला प्रशिक्षणाच्या इतर माहितीचे, इतर महापुरुषांचे व्हिडिओ मी नेहमी देण्याचा प्रयत्न करतो. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून चॅनल सबस्क्राईब करा, कारण चांगली माहिती, हवी ती माहिती, वेगवेगळ्या महापुरुषांची माहिती या चॅनलवरती मी देतो आहे. इथून पुढे कंटिन्यू देणार आहे आणि म्हणून पाहत राहा. माझं इंस्टाग्राम आणि फेसबुकसुद्धा फॉलो करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. रामकृष्ण हरी.